Hello, hi, good morning. Me Poonam and welcome back to my channel. कशा सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण खूप छान आहोत. सगळ्यांना दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सो विहान बघा इथं छान असं रेडी झालेला आहे आणि तो यांच्याकडून गंध वगैरे लावून घेतोय. तसं त्याला खूप आवडतो आहे सगळं. त्यानंतर आम्ही इथं पूजा करायला घेतली सकाळी. सकाळ सकाळी छान अशी पूजा केली की घर पण अगदी प्रसन्न होतं आणि आपलं मन पण होतं. त्यानंतर हे सगळं ना विहानलाच करायचं असतं. त्याला रोज मी जेव्हा संध्याकाळचं दिवाबत्ती वगैरे करते ना, तो तेव्हा असं स्वतः रोज करत असतो. म्हणजे जसं आपण शिकवू तसं लहान मुलं कसं पटकन कॅप्चर करतात. त्यानंतर बघा सकाळी मी ना इथं सगळं आवरण्याच्या अगोदर रांगोळी काढायसाठी दारामध्ये घेतली होती. सो विहानला इथं बघत असाल तर तिथं बसून आपला पोहे खातोय आणि मग मी काय करते तो बघत होता. चला म्हटलं पटकन अशी सिंपल अशी रांगोळी काढू. आणि आता मी ठरवले की नेक्स्ट टाईम ना जे रेडीमेड रांगोळी जे पॅचेस भेटतात ना, सो तेच घेईन मी, कारण खूप सारा कधी पण सणावाराचं एकतर खूप घरामध्ये काम असतं आणि त्यामध्ये ह्यामध्ये खूप वेळ जातो. आणि मेन म्हणजे विहान रांगोळी ना ठेवत नाही, त्याला खूप अशी म्हणजे विस्कटायला पुसायला आवडते. तर इथे सिंपल अशी मी छान रांगोळी काढून घेतलेली आहे.
कुठे जाऊया सांग? तिकडे जायचं, फिरायला जाऊया गाडी घेऊन. गाडी घेऊन फिरायला. हो, फिरायला जाऊया. उम्मा दे मला.
चला आता नाश्ता करून घ्या, पट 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 नाश्ता करू आपण, हा, आणि मग जाऊ फिरायला.
नाश्ता करून जाऊ आपण. हा, उम्मा दे मला तुला गाडीवर. वाव, पोहे. पोह्यांचे पण पोहे. बस, Seat खाली बस.
सिट here.
हा, घे ना चुम्मा.
नको. डॅडू ऑफिसला गेले, थोड्या वेळाने येतात. हा हो हो. आमच्या विहानला बघा डॅडूची किती आठवण येते. थोड्या वेळासाठी हे ऑफिसला गेलेत तर विहानचं चाललंय डॅडू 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 म्हणून येतात. हा, थोडा लगेच येतात, लगेच येतात. हो सोनू, लगेच येतात, लगेच येतात. त्याला कसं झालंय, थोडंसं ताप वाटतोय म्हणून त्याला असं वाटतंय की डॅडू ना त्याच्यासोबतच राहावं. आणि हे गेले थोड्या वेळासाठी ऑफिसला. पटकन जाऊन काय सांगून गेले तुला, मी पटकन जातो आणि पटकन येतो म्हणून सांगून गेले ना. अरे माझे सोनू, नाही नाही, त्याला विहानला कसं झालंय, थोडंसं अंग गरम वाटते, थोडंसं ताप आहे. तरी मी त्याला रात्री पण औषध घातलं होतं. आता त्यांना मस्त नाश्ता केला, आता परत एकदा तापाचं औषध घालून देते, मग तो झोपेल.
हां बाळा, नाही नाही नाही. आता माझा स्वयंपाक बाकी आहे अजून. मी काही स्वयंपाक बनवला नाही आहे, कारण हेच विहानला थोडंसं तब्येत बरं वाटत नाही आहे आणि सकाळी जर सगळा स्वयंपाकचा घोळ घातला असता तर मग तेवढ्या वेळामध्ये झाला नसता. आणि विहानकडे थोडंसं मग लक्ष द्यायला पण पाहिजे, त्याला थोडासा ताप आहे त्यामुळेच. म्हणून मग आता बघू, विहानला झोपवते, औषध वगैरे घालते आणि मग मग स्वयंपाकाला लागते. हो ना? डॅडू येतात ना सोनं माझं. औषध खाणार का तू? नको, खा ना, छान छान औषध देते तुला, गोडवालं देते, चालेल? गोडवालं दिलं तर मग कोणतं देऊ औषध तुला? चला तर बघते. अजून आत्ता नाश्ता केलेली भांडी वगैरे पण आहेत, पण आता असं झालं ना, विहानकडे पूर्ण लक्ष द्यायला पाहिजे. असं करतो विहान, बिलकुल मला काही करायला देत नाही कधी कधी. हां, कधीही म्हटलं ना सणाला पटकन सकाळी लवकर सगळं आवरते, पण शक्यच नसतं, कारण विहानचंच मध्ये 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 चालू असतं. विहान झोपल्यावर सगळ्यात तर अगोदर मी कपडे वगैरे चेंज केले, भांडी घासले आणि त्यानंतर मग इथं स्वयंपाकाच्या तयारीला लागले. सो ठरवलं की बटाट्याची शाक वगैरे करते म्हणून. सो इथं बटाटे स्वच्छ धुवून घेतले, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून इथं कुकर लावत आहे. मीठ टाकल्याने कसं बटाटे पटकन शिजतात पण, त्यामुळे मग मी थोडंसं बटाटे शिजवताना मीठ टाकते. आणि आता ना आमच्या इकडं खरं तर दसऱ्याला गोड वडे वगैरे करतात, पण ह्यावेळेला मी कॅन्सल केलं, पुऱ्या करण्याचं ठरवलं, कारण विहानची तब्येत पण ठीक नव्हती आणि त्याच्यामध्ये खूप वेळ गेला असता. सो पुऱ्या बनवताना नेहमी काय करते मी, थोडंसं मैदा घेते. सो इथं मैदा मी चाळून घेत आहे आणि त्यानंतर थोडंसं गव्हाचं पीठ घेते मी. सो इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं तेल वगैरे कडवून टाकते, मीठ वगैरे टाकते, थोडीशी साखर टाकते, कारण पुरीला कलर खूप छान येतो. आणि थोडं थोडं असं करून मग छान इथं मी पीठ वगैरे. आणि हे दुपारपर्यंत येणार होते. सो यांना म्हटलं की तुम्ही येताना ना श्रीखंड वगैरे घेऊन या, कारण मग मी पुरीचा असा प्लॅन केलेला आहे. आणि कसं झालं ना, अगोदरच्या दिवशी पण मी कुठं बाहेर गेले नाही, त्यामुळे मग मी असं मसाले भातला ज्या भाज्या वगैरे लागतात सो त्या भाज्या वगैरे काहीच आणल्या नव्हत्या. आता हे ना सगळं अगोदर प्लॅनिंग करून ठेवली असते की थोडंसं बरं होतं, पण मला काय माहीत अगोदरच्या दिवशी मग असं काही ठरवलंच नव्हतं की उद्या हे करायचं आहे ते करायचं, असं माझं काहीच नव्हतं. मी कोणत्या याच्यामध्ये होती मलाच माहीत नाही. त्यानंतर मग चला म्हटलं असू दे म्हटलं, आणि जे आता होईल तसं साधं सिंपल काय होईना करू. आणि मग मग इथं मग मी ह्याचं पुरीचं वगैरे पीठ मळण्यासाठी घेतलं. आणि विहान तेवढा वेळ शांत झोपला होता आणि मला हेच टेन्शन होतं की तो उठायच्या अगोदर मला सगळं आवरून घ्यायचं होतं. मग पटपट पटपट इथं मी सगळं आवरत होती. इथं छान पुरीचं वगैरे पीठ मळून ठेवलं. त्यानंतर इथे सिंपल अशी बटाट्याची भाजी वगैरे बनवून घेतली. कुकर अगोदरच लावलं होतं, सो लागलीच मी इथं वरण पण बनवून घेतलं. आता बाकीचं सगळं जेवण तर आवरले होतं, तर लास्ट फक्त पुऱ्या तळायच्या होत्या.
सो पीठही छान भिजलं होतं. आणि नेहमी ना माझ्यासोबत असंच होतं, अगोदर काही प्लॅनिंग करत नाही आणि सणावाराला मग खूप अशी धावपळ होते. हे माझं नेहमीचंच आता ह्या गोष्टीला बरेच जण ॲग्री करत असतील ज्यांची लहान मुलं असतात त्यांचा कसं होतं, बऱ्यापैकी वेळ आपल्या लहान मुलांमध्येच जातो, म्हणजे त्यांचं सगळं बघणं हे ते, आणि मग बाकीच्या काही गोष्टी असतात त्या आपण विसरून जातो. सो इथं बघा छान पुऱ्या वगैरे बनवून घेतल्या आणि अगदी माझ्या पुऱ्यांना खरंच खूप छान होतात, सगळ्या A to Z टम्म फुगतात आणि खायला पण इतक्या टेस्ट आणि छान लागतात ना. आणि सगळा स्वयंपाक वगैरे आवरल्यानंतर गाडीची वगैरे पूजा करून घेतली. विहानी तेवढ्यात उठला होता, मग बाकी सगळंच आवरलं होतं. आणि त्याचा आता ताप बऱ्यापैकी कमी पण झाला होता, कारण औषध घातलं ना की पटकन मग थोडा ताप कमी वगैरे होतो. त्यानंतर यांनी येताना श्रीखंड वगैरे घेऊन आले होते, तर मस्त जेवणाचं इथं ताट केलं मी. आणि खरंच सिम्पल मेनू होता पण खरंच खूप छान होता. आता पुरणपोळीच वगैरे करत बसले असते ना, खरं खूप लेट झाला असता. सो चला आता आम्ही मस्त इथं जेवण करून घेतो, तुम्हीही या जेवण करायला.
नको नको. त्याला लावले बघ, हे बघ लावले. हे घे. धर. त्याला लावले धर.
<laughs> आता बाळा तुला टेस्ट कळाली विहू? विहानला आत्ता श्रीखंडची टेस्ट समजली, म्हणजे त्याला इतक्या दिवसामध्ये दिलेलंच नव्हतं आता, त्यामुळे मे बी तो टेस्ट विसरलेला असेल. काय खायला लागला?
उगाच दाखवलं.
<laughs>
तुला काय वाटलं केक आहे तो?
हॅप्पी हॅप्पी म्हणत होता ना.
हम्म.
हां, बटा बटा पण खा मग.
हम्म. धर बट्टा.
मस्त थोडा वेळ आराम वगैरे केला आणि आता इव्हनिंग झालेली आहे, तर चला म्हटलं थोडंसं बाहेरचं जग बघूया, कारण दिवसभर असं होतं ना की आम्ही बाहेरच जात नाही. थोडंसं मस्त फिरून वगैरे होतो छान. आता संध्याकाळचा टायमिंग स्पेंड करतो आम्ही. चला आम्ही जातो. हां, तू थांब काकांसोबत.
काका बाय बाय कर.
<laughs> अरे तू थांब ना, तुला कुठं आम्ही बोलवतोय, तू नको.
सो आम्ही बऱ्यापैकी इकडे तिकडे फिरलो आणि लास्ट जे आहे ना ते आम्ही ह्या नर्सरीमध्ये आलो आणि आल्या आल्या बघा विहाननं स्वतःसाठी गल्लाच बरोबर उचलला आणि मला खरंच आज ह्या गल्ल्याची खूप गरज होती. म्हणजे मी ठरवलं होतं की दसऱ्याला नवीन गल्ला घ्यायचा आणि त्यामध्ये टाकायचं, म्हणूनच मी इथं आले होती की चला काही गोष्टी नवीन आपल्याकडे ज्या नाही आहेत ना त्या गोष्टी खरंच आता आपासून आपण एक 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 करून घेऊ, कारण आपल्याकडे पण असं छान छान कलेक्शन असायला हवं. ह्या अगोदर मी कधीच असं नर्सरीमध्ये जाऊन काही खरेदी वगैरे करत नसायची, पण आता मी ठरवलं की जेव्हा कधी आपल्याला कुठेही गेले बाहेर आणि छान छान गोष्टी दिसत असतील ना तर थोडंसं आपणही त्या गोष्टीमध्ये म्हणजे पैसे खर्च केले तर चालतील. आता इथून थोडंसं म्हणजे माझं कसं होतं माहिती आहे का, नेहमीच मला असं वाटायचं की चला आपण रेंटच्या घरामध्ये राहतो ना तर आपल्याकडे खूप साऱ्या वस्तू नसाव्यात, कारण खूप साऱ्या असतील तर मग ते शिफ्टिंग ह्या त्या गोष्टीला थोडंसं अवघड जातं म्हणून. पण चला म्हटलं जेव्हा स्वतःचं घर होईल आणि तेव्हा घेऊ असा विचार केल्यानंतर खरंच खूप लेट होऊन जाईल, जेव्हा स्वतःचं घर होईल तेव्हा होईल. पण आता आपल्याला जो आनंद भेटतो ना एक एक गोष्टीमधून, तो आपण प्रत्येक ज्या गोष्टीत आनंद भेटतो ना ती गोष्ट आपण खरंच जगायची वगैरे, कारण आयुष्यामध्ये पुढे काय होईल आपल्याला माहीत नसतं. आणि खरंच आपण एखाद्या गोष्टीसाठी ना खूप मेहनत करतो पण ती आपल्याला कधी कधी मिळत नाही, पण शेवटी मग देवावर सोडून द्यायचं, जेव्हा वेळ छान येईल तेव्हा ते सगळंच आपल्याला भेटतं. म्हणून मग मी आता इथून पुढे ठरवलं की खूप छान छान असं जगायचं म्हणून. आणि त्यानंतर मग इथं आम्ही मस्त थोड्याशा गोष्टी वगैरे म्हणजे बघितल्या, जे मला हवं होतं ते घेतलं. आणि विहानसाठी ना खरंच मला गल्ला तसा हवा होता, पण मग मनामध्ये विचार आला की तो पटकन फुटून जाईल म्हणून तो मी घेतला नाही. चला म्हटलं आणखी थोड्या जागी बघू आणि त्यानंतर मग घेऊ म्हणून.
आणि दिवसभर आपण किचनमध्ये उभं राहून कंटाळलेलो असतो आणि त्यानंतर असं संध्याकाळी यांनी बाहेर फिरायला घेऊन आले आणि त्यानंतर ही छान अशी उमललेली फुलं वगैरे बघून दिवस खरंच खूप छान गेला. असं वाटलं पण नाही की आपण आज खूप सारं काम केलं आणि खूप थकवा आला आहे म्हणून. तर असं मस्त असा आम्ही संध्याकाळचा जो दिवस असतो ना तो फिरून घालवला. तुम्ही कसा घालवला हेही मला कमेंट करून सांगा. आणि चला मग आता हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. भेटू अशा नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.